लक्षात आलेलं आहे. आपल्याकडे शेवटची केवळ काही सेकंद उरलेले आहेत, त्यामुळे मी प्रत्येकाला हाच प्रश्न विचारणार आहे जो मी मी प्रेक्षकांना विचारलेला आहे. पुन्हा एकदा, ज्या प्रकारे अजूनही आजची रात्र बाकी आहे, अमर साबळेजी, तुम्हाला असं वाटतं का की सरकारचं आवाहन मनोज Jarange मान्य केलं पाहिजे? मनोज Jarange ठरल्याप्रमाणे निघालं पाहिजे की थांबलं पाहिजे? प्रत्येकाची भूमिका केवळ एका वाक्यात.
मनोज Jarange maharashtra शासनाने आणि हायकोर्टाने जी आदेश दिलेला आहे, maharashtra शासनाने जी विनंती केलेली ती मान्य केली पाहिजे, कारण maharashtra चा राज्याचा महोत्सव हा गणेशोत्सव आहे.
बरं, ठीक आहे, मान्य केली पाहिजे असं तुम्ही म्हणताय.
सुख करता दुःख करता आहे, तुमचं दुःख हरण झालं पाहिजे, तुमचं हक्क दुःख हरण झालं पाहिजे नक्की,
राजू वाघमारेजी, ठीक आहे, राजू वाघमारेजी, अगदी होय किंवा नाही मध्ये आपण उत्तर द्यावं अशी अपेक्षा आहे.
नाही,
राजू वाघमारे
परंतु ह्या गणेशोत्सवाच्या काळामध्ये.
काय काय त्यांना त्यांना त्यांचा आवाज मला येतोय. बोला बोला अमोलजी,
बोला. राजू वाघमारेजी, प्रश्न असा आहे की सरकारची विनंती Jarange मान्य करायला हवी की ठरल्याप्रमाणे त्यांनी निघायला हवं असं तुम्हाला वाटतं?
अमोलजी
कुठली भूमिका योग्य असेल?
बघा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे त्या घटनेनुसार कोर्टाचा जो निर्णय असतो तो सर्वोच्च असतो.
बरं,
कोर्टाने दिलेला निर्णय आणि सरकारने केलेली विनंती त्यांनी मान्य करायला हवी, कारण मुंबईत गणेश.
ठीक आहे, कोर्टाचा निर्णय त्यांनी मान्य केला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे. रुपालीजी, थांबायला हवं की निघायला हवं?
थांबायला हवं. हायकोर्टाचे तसे आदेश आहेत, हायकोर्टाची विनंती नाही. त्यामुळे हायको मेहरबान हायकोर्टाने जो आदेश दिलेला आहे तो Jarangeंनाच नाही, आपल्या राज्यातील प्रत्येक लोकांनी मान्य केलाच पाहिजे.
बरं, ठीक आहे, कोर्टाचा आदेश मानायला हवा असं तुम्ही म्हणताय. संजय जाधवजी,
Jarange पाटलांनी थांबायला हवं निश्चित, यात दुमत नाही, परंतु आता तुम्ही ऑन the spot जेव्हा सकाळी निघायची तयारी झाली, तुम्ही म्हणता आता कोर्टाने आदेश इतक्या उशिरा का?
त्याला पर्याय नाही हो,
सरकार
ठीक आहे
हायकोर्टाचा आदेश.
अगोदरच कोर्टात गेली असती तर आदेश चार दिवसापूर्वी काढला असता तर भूमिका बदलली असत्या.
ठीक आहे, निघायला हवं पण आदेश द्यायला, विनंती करायला उशीर झालाय, मागणी करायला उशीर झालाय असं तुम्ही म्हणताय. सगळ्यात शेवटी मंगेश ससाणीजी.
नाही, नक्कीच थांबायला हवं किंवा निघायला हवं हा विषयच नाहीये.
बरं,
याच्यामध्ये एक ते सात रिस्पॉन्डंट आहे, याच्यामध्ये contempt of court होईल आणि Jarangeचं उपोषण हे आर्थर रोड नाही तर कोणत्या तरी कारागृहात करायला लागेल आणि याच्यामध्ये contempt of court मध्ये सहा महिन्याची शिक्षा आहे.
ठीक आहे, म्हणजे Jarange थांबायला हवं असं पॅनलवरचे सर्वपक्षीय सध्या गेस्ट असं म्हणतायत.
त्यांना आदेश आदेशच पाळावा लागेल,
त्यांच्या मागण्यांविषयी मतभिन्नता आहे, त्यांच्या मागण्या मराठा आरक्षण मिळायला हवं याविषयी सुद्धा दुमत नाहीये.
त्याला सुट्टी नाही. Jarange तीस मार नाही.
मात्र अशा परिस्थितीमध्ये हे आंदोलन कुठल्या दिशेने जाईल यावर आपलं लक्ष असेल. तूर्त या चर्चेमध्ये सहभागी झाल्याबद्दल आणि वेळ दिल्याबद्दल मी सर्व मान्यवरांचे आभार मानतो. यानंतर एका छोट्याशा ब्रेकसाठी आपण थांबणार आहोत आणि ब्रेक नंतर आजच्या प्रश्नाला तुम्ही दिलेला कौल काय आहे हे आपण पाहणार आहोत. पाहत रहा ABP Majha.